आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
कापडिया हॉस्पिटल ची मिस्सो प्रणालीसह अस्थिरोग शस्त्रक्रियेत क्रांती. Mumbai, 2 एप्रिल 2025. Kapadia hospital ने गुडघा बदल शस्त्रक्रियेसाठी भारतात रचना झालेली मिस्सो MISSO ही प्रगत रोबोटिक प्रणाली स्थापित करून आपल्या अस्थिरोग शुश्रूषा अधिक उत्तम बनवली आहे. Mumbai त प्रथमच स्थापित झालेल्या या मिस्सो प्रणालीत आधुनिक तंत्रज्ञान आणि शस्त्रक्रिया नैपुण्य यांचा संगम असून त्यामुळे शस्त्रक्रियेत उच्च अचूकता येते, रुग्ण जलद बरा होतो आणि लोकांना दर्जेदार आरोग्यसुरक्षा मोठ्या प्रमाणात प्राप्त करता येते. पंतप्रधान मोदी यांनी कौतुक केलेली मिस्सो प्रणालीची कृत्रिम बुद्धिमत्ता AI चलित अचूकता व किमान छेदन दृष्टिकोनामुळे रुग्ण जलद बरे होण्यास तसेच शस्त्रक्रियांची सुधारित फलिते मिळण्यास मदत होते. केंद्रीय उद्योग व पुरवठा मंत्री माननीय श्री पियुष गोयल यांच्या हस्ते सादर झालेल्या मिस्सो प्रणालीने रोबोटिक सांधेबदलात गुणवत्तेचा नवा मापदंड स्थापित केला आहे. मिस्सो ची रचना व निर्मिती भारतात झाली असून त्यात शस्त्रक्रियांचे त्रिमित मापन, 3D mapping करण्यासाठी प्रगत संगणन, ॲडव्हान्स्ड कॉम्प्युटिंग व तत्काळ माहितीसाठा, रिअल टाईम डाटा यांचा वापर केला जातो, ज्यामुळे शल्यविशारदांना अचूक छेद घेण्यास व रोपण करण्यास मार्गदर्शन होते. प्रणालीतील 6 joint robotic arm, tracking camera व सुरक्षा वैशिष्ट्यांमुळे तत्काळ सुधारणा करता येतात आणि सांध्यांची स्थिर व नैसर्गिक हालचाल साध्य होते. किमान छेदन, मिनिमल इन्व्हेजन दृष्टिकोनामुळे ऊतींचे टिश्यू नुकसान, रक्तस्राव व बरे होण्याचा कालावधी कमी होतो आणि रुग्णांना वेगाने दैनंदिन जीवन सुरळीत जगण्यास मदत होते. आत्मनिर्भर भारत धोरणाशी संलग्न असलेली मिस्सो प्रणाली वैद्यकीय तंत्रज्ञानातील भारताच्या अभिनवतेचे प्रतीक असून त्यामुळे जागतिक दर्जाच्या रोबोटिक शस्त्रक्रिया लोकांपर्यंत अधिक प्रमाणात पोचू शकतील.
5-6 years, and if you see the difference in the way how that patient is walking before surgery and after surgery. Next. This is another. With these examples, I would also like to
Hello. Good afternoon, friends. I am honored to welcome our esteemed members of media, members of the Merrill Company, distinguished guests, and my dear family members. Kapadia Multispeciality Hospital is a renowned center for surgical excellence in Mumbai, specializing in advanced laparoscopic, orthopedic, and as we celebrate 38 years of unwavering commitment to healthcare, believe me, healthcare excellence we have targeted. We, that is me and my wife, Dr. Neeta Modi, who is anesthetist by profession, and with her by my side, I feel empowered to take on life's challenges.
She inspires me to be a better person, and she knows that I love her more than words can express, and she also knows that I am a man of few words. Thank you, Nita.
माझं ऑपरेशन जवळजवळ 2 वर्षापूर्वी झालं होतं.
हं.
मी तर खरं म्हणजे थोडं घाबरले होते ऑपरेशन करायला, पण राहुल मोदींनी फार छान मला समजावून सांगितलं, त्याच्यानंतरचे फायदे काय आहेत ते सांगितलं, म्हणून मी करून घेतलं. पण आता सगळं छान आहे.
आता काही कॉम्प्लिकेशन आहेत का?
नाही, काही नाही.
म्हणजे व्यवस्थित आहे.
2 वर्ष होत आली. हो.
दुसऱ्यांना काय सजेस्ट कराल तुम्ही?
त्यांनी ऑपरेशन जरूर करून घ्यावं, त्यांनी खूप फायदे आहेत. मला आधी चालताना खूप त्रास व्हायचा, पण आता मी छान प्रकारे चालते, बाहेर फिरू शकते.
एकंदरीत लोकांच्या मनामध्ये भीती असते कुठे ना कुठे, ऑपरेशन बरोबर होईल का, नंतर काय त्याचा इफेक्ट नको व्हायला, अनेक गोष्टी असतात. पण आता तुमचं ऑपरेशन सक्सेस झालं आहे तर इतरांचंही सक्सेस होईल असं तुम्हाला वाटतं का?
हो, नक्की होईल.
तर यायला पाहिजे लोकांनी.
नक्की यायला पाहिजे. ते काउन्सिलिंग, डॉक्टर राहुल मोदी काउन्सिलिंग पण छान करतात.
हं,
का तुम्ही ऑपरेशन करून घ्यायला पाहिजे.
हं.
छान प्रकारे समजावून सांगितलं मला, म्हणून मी तयार झाले.
नक्की. ठीक. काय सांगाल एकंदरीत आज ज्या प्रकारे पत्रकार परिषद झाली आणि आता आम्ही पेशंटशी सध्या संवाद साधला, त्यांचंही म्हणणं आहे की खूप सुंदर आणि खूप छान प्रकारे ट्रीटमेंट होते. त्याच्या अगोदर आपण त्यांच्याशी संवाद साधता, त्याच्यानंतर ते ऑपरेशनसाठी पुढे मूव्ह करतात. मग कशा प्रकारे आपण लोकांशी संवाद साधून लोकांना काय सांगता?
तर लोकांना मी हेच सांगतो की ऑपरेशन ज्यांना गरजेचं असेल ते ऑपरेशनच्या पहिले पण दुखीमध्येच असतात, म्हणून त्यांना आम्ही ऑपरेशन सजेस्ट करतो. आता हे रोबोटिक नी रिप्लेसमेंट जे झालं आहे त्याच्यामध्ये ऑपरेशनच्या नंतर जे सर्वात मोठी भीती असते की ऑपरेशन नंतर पेन होणार, तेच सर्वात पहिले कमी झालेलं आहे.
हं,
तर ऑपरेशन नंतर पुढच्याच दिवसापासून चालू शकते, मांडी घालून बसू शकतात थोड्या महिन्यानंतर, पायऱ्या चढू तर पाहिजे तेवढं करू शकतात आणि चालताना मेन तर पेन होत नाही, म्हणजे स्वतःचे कामं स्वतःच करू शकतात.
हं,
हे सर्वात मोठे फायदे आहे ऑपरेशनचे. आणि ऑपरेशन हे खूप जास्त आता पहिलेसारखं डेंजरस किंवा कॉम्प्लिकेशन्स राहिलेले नाहीत.
हं.
आता रोबोटिकमुळे ऑपरेशनची सक्सेस रेट पण वाढलेली आहे. तर जर तुम्हाला त्रास असेल तर माझ्या मतेने तुम्हाला एकदा चेक करून घ्यावं आणि जमत असेल आणि कोणी सजेस्ट केलं आहे नी रिप्लेसमेंट सर्जरी तर ते फारच सक्सेसफुल सर्जरी आहे, ते करून घ्यायला पाहिजे.
सर, आत्तापर्यंत किती जणांचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे आणि लोकांच्या मनात अनेकदा भीती असते, तर त्या भीतीला बाहेर काढण्यासाठी आणि लोकांनी पुढे येण्यासाठी किती महत्त्वाचं आहे, काय सांगाल?
आता रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरी फारच नवीन पद्धती आहे नी रिप्लेसमेंट सर्जरीची. मी जवळजवळ 500 ते 1000 नी रिप्लेसमेंट सर्जरी केलेले आहेत आणि त्याच्याबरोबरच रोबोटिक पण भरपूर केलेले आहे. आता हे रोबोटिक सर्जरीमुळे आम्ही पहिले जे करायचो आणि याच्यामध्ये फारच मोठा फरक आहे ॲज कम्पेअर्ड टू पेन आणि प्रिसिशन.
माईक वर घे.
म्हणजे हे दोन पी जे आहेत, पेन आणि प्रिसिशन, ते भरपूर मोठा फायदा होतो रोबोटिकमध्ये. पेन कमी होते आणि प्रिसिशन वाढते. तर रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरी हेच आता आन्सर आहे पुढच्या काळामध्ये नी रिप्लेसमेंट करण्यासाठी.
सर, लोकांना काय आपण सांगाल, जे गावाखेड्यात आहेत, अनेक असे स्लममध्ये आहेत, अनेक लोक आहेत जे अशा उपचारासाठी पुढे येणं त्यांना गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना कुठेतरी पुढे त्याचा फायदा होईल?
तर जे गावाकडे पेशंट आहे आणि जे बेसिकली जे पण पेशंट ज्यांना नीमध्ये पेन आहे, ज्यांना चालताना गुडघ्यामध्ये दुखते आणि स्वतः चालू शकत नाही किंवा चालताना एवढं वेदना होतात की चालण्यामध्ये दोन कदम चालण्यामध्ये पण त्यांना विचार करावा लागतो, त्यांच्यासाठीच हे रोबोटिक नी रिप्लेसमेंट अतिशय कमी खर्चामध्ये इथे Kapadia हॉस्पिटलमध्ये होते. तर तुम्हाला काही जाणकारी काय घ्यायची असेल तर खाली जे नंबर आहेत त्यांच्यावर फोन करा आणि एकदा येऊन आम्हाला भेटा. तुमची वेदना आम्ही दूर करणार. आमचे मोटो आहे, हे जे लोक ज्यांचे वडिलांना आणि आईला हे त्रास होतोय त्यांना पण आम्ही हेच हे देणार की तुमच्या आईला आणि तुमच्या वडिलांना तुम्हाला आता चालवायचा उपयोग भेटला आहे, म्हणजे तुम्हाला आता ते ॲडव्हान्टेज और सौभाग्य भेटणार की तुम्ही त्यांना चालवणार. त्यांनी तुम्हाला चालवायला शिकवलं जेव्हा तुम्ही लहान होते, आता मोठे होऊन तुम्ही त्यांना चालवू शकतात. तर हे अपॉर्च्युनिटी तुम्ही लूज करू नका. आणि आमचा मोटो हेच आहे,
तुम्ही या.
जिन्होंने तुम्हें चलाया, आओ आज उनको चलाए. सो मराठी माझं थोडंसं हे आहे म्हणून मी थोडंसं तुम्हाला बोलण्यामध्ये माझं इमोशन पोचत असेल पण वर्ड पोचत नसेल. तर तुमच्याकडे हे अपॉर्च्युनिटी आहे की तुमच्या वडिलांना, तुमच्या आईला तुम्हाला चालवायचा मौका भेटतोय आणि हे ऑपरेशन केल्यानंतर 20-25 वर्ष बघायची गरज पडत नाही.
सुवर्ण संधी.
तर हे टेम्पररी ट्रीटमेंट नाही आणि परमनंट ट्रीटमेंट आहे.
नक्की, thank you.
Orthopaedic robotic knee replacement surgeon आहे.